जगदंब. श्री हिंगुलांबिका देवी देवालय सोलापूर येथून मी मुख्य पुजारी संजय हंताटे. आज वटपौर्णिमा निमित्त देवीला सकाळी पहाटे काकड आरती म्हणून देवीला उठवण्यात आलं आणि आळवणी करण्यात आली. त्यानंतर देवीला महाअभिषेक मंत्रोच्चारांनी, तिच्या स्तुतिमंत्रांनी महाअभिषेक करण्यात आलं आणि त्यानंतर पंचामृत अभिषेक असं सर्व अभिषेक करून देवीला महालंकाराने सजवण्यात आलं. त्यानंतर महाआरती झाली सकाळी साडेआठ वाजता आणि आत्ता दुपारपर्यंत देवीची महापूजा साडे अकरा वाजता होऊन देवीला आज आंब्यांची आरास देण्यात आलेली आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आपण फळांची तिला पूजन केलेलं आहे. फळांचं पूजन म्हणजे ऋतुफळांचं तिला अर्पण म्हणून आपण ही पूजा करत असतो. ते दरवर्षी आपली पूजा ही चालत असते. जगदंबा. देवीला ऋतुफळांचं ज्या वेळेला आम्ही नैवेद्य दाखवतो किंवा आरास करतो, त्यानंतर दुसऱ्या दिवशी किंवा तिसऱ्या दिवशी देवीच्या या वाहिलेल्या सर्व फळांचं सर्व भक्तांना आम्ही प्रसाद म्हणून वाटप करतो. जगदंबा.